स्कॉटलंडमध्ये Hebridean Island Tours Private Limited म्हणून एक कंपनी आहे आणि त्यांच्याकडे बरीच जहाजं आहेत. ते जगभर बेटांवरून टूर्स अरेंज करत असतात. काही वर्षांपूर्वी हॅब्रिडिन स्पिरिट नावाचं त्यांचं एक जहाज इथं आलं आणि गोव्याच्या बनियन टूर्स प्रायव्हेट लिमिटेडने त्यांना बोलावलेलं होतं. त्या त्यांचे लोक इथे येऊन सर्व्हे करून गेले होते, किनारपट्टीचा आपल्या सर्व्हे करून गेलेले होते आणि त्यांनी दोन किल्ले निवडलेले होते की आम्ही मुंबई हा बेस धरून एक दमणचा किल्ला करणार, मग जंजिरा करणार आणि तिथनंच पुढं आम्ही विजयदुर्गाला जाणार, सिंधुदुर्गाला जाणार आणि पुढं गोव्यात जाऊन मजा करणार, असा एक त्यांचा एक कार्यक्रम होता त्यांचा सगळा. पण पुढं केरळा विरळा मालदीवपर्यंत जाणार होतो. तर गोव्यात माझे बरेच मित्र आहेत. म्हणजे मराठी माणसांनी गोव्यात गेल्याच्या नंतर नेमकं काय बघावं याच्यासाठी म्हणून मी गोव्यातल्याच आपल्या लोकांना घेऊन हिंडलो आहे की हे पाहिले काय तुम्ही सगळं म्हणून. तुम्ही म्हणाले आम्ही नाही पाहिलं काय. पण ऑस्कर डकुना म्हणून एक माझा मित्र, त्याने मला बोलावलं, मला विचारलं फोनवर की तुम्ही हे दाखवाल का, हे दोन किल्ले महाराष्ट्रातले त्या लोकांना समजावून सांगाल का? कारण ते लोक सगळे शिकलेले आहेत, लर्नेड लोक आहेत and they have got lot of questions to ask. तर म्हटलं मी आनंदानं दाखवीन, दोन कुठले दोन किल्ले दाखवायचे सांगा म्हणून. ते म्हणाले एक जंजिरा आहे आणि दुसरा सिंधुदुर्ग आहे, दोन किल्ले त्यांना बघायचे. तर म्हटलं मी दाखवीन. शंभर लोक आले त्या जहाजात, शंभर लोक होते. बहुतांश सगळे ब्रिटिश होते, पण काही स्पॅनिश, काही पोर्चुगीज वगैरे असे सगळे. मला तरुण मंडळी फार कमी दिसली. म्हणजे अलीकडे सगळीकडेच सांस्कृतिक कार्यक्रमात एकूण तरुण मंडळी बरीच कमीच असतात तशी. पण तिथं त्या लोकांनी आयुष्य काढलेलं आहे, कमावलेलं आहे आणि आता ते बाहेर पडले होते सगळं जग बघण्यासाठी म्हणून. त्यांचं ते जहाज लांब उभं राहायचं, त्यांच्या टेंडर्समधनं ते किनाऱ्याकडे यायचे. तर जंजिऱ्याचा घोळ तुम्हाला माहिती आहे, ते सगळं जंजिऱ्यात नेणाऱ्या ज्या काही तिथं नौका आहेत, ते तिथल्या त्यांची एक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या ताब्यात आहेत सगळे. त्यामुळे आधी आम्ही त्या लोकांना त्या जेटीवर उतरवायचो, मग ह्या शिडाच्या नौकेत बसवायचं आणि मग जंजिऱ्यात न्यायचं. तो जंजिरा आधी आम्हाला साफ करावा लागायचा. एक दोन दिवस जाऊन तिथला कचरा विचरा अमुक तमुक असं सगळा तो साफ करायचा. अनेक पोती कचरा निघायचा त्याच्यात. म्हटलं निदान हे बाहेरचे लोक येणार आहेत, तिथं पाहुणे मंडळी आहेत, त्यांचं तरी इम्प्रेशन असं नको की बाबा यांचे किल्ले म्हणजे नुसता कचराच येतो सगळ्या किल्ल्यात, असं तरी व्हायला नको म्हणून आम्ही आमच्या खर्चाने करायचो हे सगळं. पण ती ज्यावेळेला मंडळी आली त्याच्यात मला आधी लोकांनी सांगून ठेवलं होतं ह्याच्यात एक हिस्टोरियन्स आहेत आणि एक किल्ले किल्ल्यांचे एक्सपर्ट आहेत, त्यांची बरीच पुस्तकं वगैरे किल्ल्यांच्यावर आहेत. म्हटलं काय हरकत नाही, त्यांचे काही प्रश्न असेल त्यांना काय वाटेल ते विचारून. त्या लोकांना मी ज्यावेळेला जंजिऱ्यात आत घेऊन गेलो, तो किल्ला पाहिल्यावर एखाद्या साधकाला त्याच्या साधनेमुळं आणि भक्तिमार्गामुळं काही साक्षात्कार व्हावा तद्वत त्या लोकांची अवस्था झाली. ते म्हणाले असा किल्लाच आम्ही पाहिलेला नाही. म्हटलं तुम्ही इथे येऊन पाहिलेत तरी काय आमच्याकडं? म्हटलं आमच्याकडं साडेसातशे किलोमीटर्सचा किनारा आहे महाराष्ट्राला आणि या त्याच्यावर जंजिरे म्हणजे आयलंड फोर्ट्स आहेत, किनाऱ्यालगतचे किल्ले आहेत आणि इथं जो इतिहास आहे तो दोन हजार वर्षापासून आहे, अगदी सातवाहनांच्यापासून काही किल्ले महाराष्ट्रात आहेत. वाकाटकांचे किल्ले आहेत, चालुक्यांचे आहेत, राष्ट्रकुटांचे आहेत आणि शिलाहारांचे, कोकणच्या शिलाहारांचे काही किल्ले म्हटलं महाराष्ट्रात. एका ताम्रपटानुसार त्याची त्यांची राजधानी पुरी असं म्हटलं आहे त्याला, ती कदाचित घारापुरी असण्याची खूप शक्यता आहे. परंतु छोटे मोठे असे सगळे जर का किल्ले धरले, छोटे म्हणजे एखादा बुरुज असतो. तुम्ही जर का फ्रान्सच्या किनाऱ्यावरनं बेल्जियममध्ये वगैरे जाताना नॉर्मंडी वगैरे हा जो सगळा भाग आहे तिथं पाहिले असतील तर तिथं एक एकच बुरुज आहेत, कारण संपूर्ण त्या किनाऱ्यावर तटबंदी बांधणं शक्य नाही आहे. म्हणून बुरुज उभारतात, त्या बुरुजाच्या आत ॲम्युनिशन्स असतात, वरती तोफा असतात आणि मग येणाऱ्या त्या जहाजांच्यावर कोणी आलं समुद्रातनं तर ते हल्ला चढवतात. अशा बुरुजाला मार्टेलो टॉवर म्हणतात आणि असा मार्टेलो टॉवर आपल्याकडं आहे कुठं आहे तुम्ही सांगेन नंतर काय. तर म्हटलं आमच्याकडे हे सगळं वैभव आहे मोठं. तर म्हणाले आम्हाला काही कल्पना नाही आहे की आमच्याकडं याच्याबद्दल काहीही लिहिलेलं नाही आहे, इतके उत्तम किल्ले असतील ह्याची आम्हाला कल्पनाही नाही आहे.
ह्या जंजिऱ्याला जे बुरुज आहेत त्या बुरुजाला मजले आहेत बरं का. एकेका मजल्यावर निदान किमान पन्नास ते साठ पहारेकरी राहतील एवढे तिथं जागा आहे त्या एकेका बुरुजात. अली नावाचा बुरुज आहे, त्याला दोन मजले आहेत वरती, त्याच्याही वरती तोफा आहेत सगळ्या. त्या जंजिऱ्याचे एकवीस बावीस बुरुजांवर मिळून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे तोफा होत्या. फ्लँडर्सच्या लढाईतल्या काही तोफा तिथं होत्या, काही पितळेच्या तोफा तिथं होत्या, त्या आपल्या लोकांनी पळवून आटवल्यानंतर पितळेच्या तोफा. पण म्हटलं हे मोठं वैभव आहे आमचं सगळं. त्यांनी नोट्स काढल्या त्याची. तो म्हणाला आम्ही ह्याच्यावर आता लिहिणार, फोटो आहेत ते आम्ही टाकणार पुस्तकात, आम्ही हे सगळं लिहिणार. तो माणूस इतके प्रश्न विचारत होता की या तोफा आणल्याच कशा इथं. त्याच्या तीन तोफा मोठ्या पडल्यात, लांडा कासम चावरी वगैरे, त्या मोठ्या खूप मोठ्या तोफा आहेत जंजिऱ्यावर. आणि तुम्ही बारकाईनं जर का पाहिलं तर त्या तोफा या घडीव तोफा आहेत, म्हणजे कडीवर कडी मारून केलेल्या तोफा आहेत, ओतीव तोफा नाही आहेत त्या, घडीव तोफा आहेत सगळ्या, घडी घडीव तोफा आहेत. तर म्हणाले आणल्याच कशा एवढ्या मोठ्या तोफा इथं? म्हटलं ते आम्हाला माहीत नाही कशा आणल्या, इथं आहेत आता, इथं दिसत आहेत तोफा तिथं ते. मग त्यांनी प्रश्न, तो म्हणाला मी रेकॉर्ड करू का? म्हटलं की काय वाटेल ते कर, म्हटलं तुला काय. मग त्यांनी जंजिरा सगळा पाहिला, जवळजवळ तो एक माणूस, ते एका माणसाला घेऊन मी चार तास हिंडत होतो जंजिरा. तो प्रत्येक गोष्ट विचारत होता, ह्याच्यावर काय लिहिलं आहे, हे काय, तिथं ते शिल्प कसलं आहे, ही जी चिन्ह आहेत दरवाजांवर त्याचा काय अर्थ आहे, हा किल्ला बांधला कोणी, असे त्याचे बरेच प्रश्न होते सर. मग ते जहाजात बसले आणि ते, ते गेले पुढं, आणि आम्हाला मात्र इथनं सगळा प्रवास करत जंजिऱ्यापासून मालवणपर्यंत जायचं परत. तो रात्रभर सगळा प्रवास त्याचा, तो प्रवास करत मालवणला जाऊन सिंधुदुर्ग त्यांना दाखवायचा होता. जहाज आलेलं होतं, दुसऱ्या दिवशी जहाज तिथं सकाळी आलेलं होतं. परत ते टेंडर्सवरनं ती मंडळी आली, त्यांना उतरून आम्ही जंजिऱ्यात ते अशा सगळे त्या, आता दोन फरक आहेत, इथं शिडाच्या नौका आहेत सगळ्या, तिकडे सगळ्या पॉवर बोट्स आहेत, त्याला इंजिन्स लावले आहेत सिंधुदुर्गाच्या इथं. पण जे Shivaji Maharaj आंच्या वेळेला त्या बखरीत जे काही लिहिलेलं आहे कृष्णाजी आनंद सभासदांनी, की तरांडी चक्राकार जातात, म्हणजे ती अशी जातात, सरळ काही जात नाहीत, त्याच्याकडे मध्ये दगड आहेत सगळ्या ह्याच्यात, ती अजूनही तशीच जातात, अजूनही आपल्याला तसंच न्यावं लागतं. त्यांना मी म्हटलं हा किल्ला इंग्रजांनी घेतला होता आणि याचं नाव फोर्ट ऑगस्टस असं ठेवलेलं होतं. तिथले ब्रिटिश लोक एकदम खुश झाले जहाजावरती, आमच्या लोकांच्या ताब्यात. म्हटलं आमच्या लोकांनी चोपला नंतर आणि परत काढून घेतला म्हटलं त्यांच्याकडनं किल्ला तो.
पण त्यांनी स्केचेस केली. वेगवेगळ्या प्रकारचे लोक होते, त्यांनी मोठमोठे पेपर्स आणले होते, त्याच्यावर तो स्केचेस करत होता. आणि मग ते सगळे विचारत होते हे काय हे काय असं ते सगळं. पण एखाद्या युरोपियन्सला एक वास्तू बघायची असेल तर त्याच्या मनात उत्कंठा किती असते त्याचे ते निदर्शन सगळे ते उदाहरणं होती. आणि ते पुढची चार वर्ष येत राहिले लोक. चार वर्षात साडेतीनशे चारशे लोक येऊन ते हे किल्ले बघून तिथनं गेले.